आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन अर्थात सेडा यांच्या माध्यमातून जे इलेक्ट्रो हे सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचं प्रदर्शन दरवर्षी आयोजित केलं जातं, त्या प्रदर्शनाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त येथे उपस्थित व्यासपीठावरचे सर्व मान्यवर आणि आपण सर्व माझे बंधू भगिनी, यासाठी मी सेडा यांच्या सगळ्या मेंबर्सना आणि त्यांचे जे पार्टनर्स आहेत त्या सर्व लोकांना खूप साऱ्या शुभेच्छा देते की 25 वर्षांपूर्वी सुरू झालेल्या एक छोट्याशा गोष्टीचं, इथं इतर वक्त्यांनी सांगितलं की 20 स्टॉल्सपासून त्यांनी सुरुवात केली होती आणि आता आज इतकं भव्य 300हून अधिक स्टॉल्स त्यांचे आज या प्रदर्शनामध्ये आहेत. याच्या आधीची प्रदर्शनही आणखी छोट्या छोट्या जागांमध्ये झाली होती, परंतु सर्वप्रथम म्हणजे पहिल्यांदाच त्यांना हे एवढं मोठं शहराचं मध्यवर्ती ठिकाण जे आहे, तर ते 13 एकरांचं होम ग्राउंड जे आहे, तर ही अशी आमची महत्त्वाची जागा त्यांना या त्यांच्या महत्त्वाच्या प्रवासातल्या त्यांच्या महत्त्वाच्या टप्प्यासाठी उपलब्ध करून मिळाली, त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन करते, खूप साऱ्या शुभेच्छा देते.
डायरेक्टर्स व आमचे सर्व स्टॉल होल्डर्स.
वातावरण या बासरी वादनानं झालेलं आहे. यानंतर कार्यक्रमात आपण दीपप्रज्वलीचा प्रकाश येऊ दे, उत्तरोत्तर आपल्या सर्वांची प्रगती होऊ दे, ही शुभकामना दीपपूजनाच्या समय आपण करूया.
हां.
तेजाचं प्रतीक म्हणजेच दीपक. या तेजाची पूजा आपण इथं करत आहोत. आकाशामध्ये देखील तेजोमय असा प्रकाश आपण पाहत आहोत. तेजोमय प्रकाश आपल्या सर्वांना सुखसमृद्धी, समाधान आणि प्रगतीची दिशा देऊ देत, ही मनोकामना आजच्या दीपप्रज्वलनाच्या वेळी आपण करूया.
या.
दीप 21 ते 2022 महाराष्ट्र स्टेट हँडलूम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या कमिशनर टेक्स्टाईल आणि MD म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला होता. सध्या त्या सोलापूर महानगरपालिका
घेतलेली आहे आणि त्यांनी ज्या सर्व सिस्टम्स आम्हाला घालून दिल्या आहेत त्याच याच्यावरती आम्ही लोक आक्रमण
महोत्सवी वर्ष आपण यावर्षी साजरं करत आहोत. त्यानिमित्तानं इलेक्ट्रो 2025 मार्गदर्शक पुस्तिका इथं प्रकाशित होत आहे. 1999 साली इलेक्ट्रोची सुरुवात झाली. छोट्याशा सुरुवातीचा आज मोठा वटवृक्ष झालेला आहे. आज आपण इलेक्ट्रोचं
सर, थोडंच खाली घ्यावं लागेल.
हा.
हा, राहायचं.
ठीक आहे, ओके ओके सर.
2025ला समस्त सोलापूरकरांनी भरभरून प्रतिसाद द्यावा असं आवाहन क्रीडा करत आहे. मान्यवरांच्या हस्ते
पाठीमागं संतोष.
इलेक्ट्रो 2025 उद्घाटन संपन्न होत आहे.
हो.
सोलापूरकरांसाठी आज 7 ते 9 फेब्रुवारीपर्यंत इलेक्ट्रो 2025 हे सुरू राहणार आहे.
गिम्बल गिम्बल. थोडं साईड साईड.
दुपारी 4 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत ते 9:30 वाजेपर्यंत इलेक्ट्रो 2025.
स्माईल सर, सगळे स्माईल.
प्रदर्शनाला भेट देणाऱ्या सर्व.